ठाणे शहरात आज 19 ऑगस्ट रोजी देखील दिवसभर पावसाची संततधार अनुभवास आली. काल जेव्हा प्रशासनाने आजची सुट्टी डिक्लेअर केली त्यावेळी नागरिकांमध्ये उद्या दिवसभर पाऊस पडणार नाही, कडक ऊन असेल अशीच भावना होती. परंतु काल रात्रीपासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असल्याने आज दिवसभर ठाणे शहरातील नागरिक घराबाहेर पडले नाहीत. ठाणे शहरातील नाल्यांचे रूपांतर अक्षरशः नदीत झाले होते. नेहमीप्रमाणे वाहनांची वर्दळ न दिसता अतिशय तुरळक वाहने रस्त्यावर दिसत होती. दोनच दिवसावर गणपतीसारखा मोठा सण येऊन ठेपला असल्यामुळे दुकानदार आपली दुकाने मालाने गच्च भरून ग्राहकांची वाट बघत असताना आढळली. ठाणे मार्केटमध्ये पाणी साचलेले आढळले. भाजी मार्केटमध्ये काही दुकानदार रिकाम्या वेळात मोबाईलवर खेळताना आढळले तर काही ग्राहकांच्या प्रतीक्षेत होते. अनेक ठिकाणी गल्लीबोळात रस्त्यावर पाणी साचून त्याचे डबक्यात रूपांतर झाले होते. ठाण्यातील तळी, मासुंदा तलाव, घोसाळे तलाव, जेल तलाव काठोकाठ भरली होती. सखल भागाचा फटका माजिवड्यातील लोढा, जयभवानी नगर या ठिकाणी राहणाऱ्या लोकांनाही बसला. याच भागात असलेल्या गणपतीच्या कारखान्यात पाणी घुसल्यामुळे शेकडो मूर्तींचे नुकसान झाले. या कारखान्याच्या मालक सौ अंजली नार्वेकर महापालिकेच्या अधिकारी व त्यांच्या मदतीच्या प्रतीक्षेत असताना दिसल्या. ठाणे शहराच्या लागून असलेल्या खाडीमध्ये मोठ्या प्रमाणात बांधण्यात आलेल्या हाऊसिंग कॉम्प्लेक्समुळे नैसर्गिकरित्या खाडीमध्ये जाणारे पाणी अडले जाऊन 50-50 वर्ष जुन्या असलेल्या गावांमध्ये हे पाणी घुसत आहे. शासन करत असलेल्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजी व्यक्त होत आहे. विशेष सूचना. शिक्षणाधिकारी जिल्हा परिषद ठाणे श्री बाळासाहेब राक्षे यांनी अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवर पहिली ते 12वीच्या सर्व माध्यमाच्या शाळेंना ये जा करण्याची गैरसोय होऊ नये म्हणून उद्या दिनांक 20/8/2025 रोजी सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. रोज घडणाऱ्या विविध घडामोडींची माहिती मिळण्यासाठी Daily 2.0 हे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.